नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना आता परत 3000 रुपये मिळणार आहेत. आता हे 3000 रुपये कधी आणि कोणत्या तारखेला मिळणार आहेत? लाडकी बहिणीचा चौथा आणि पाचवा हप्ता एकदम जमा होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहेत परत एकदा 3000 रुपये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी महिलांना प्रतिमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी या योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत आता पात्र महिलांच्या बँक खात्यावर एकदम 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची KYC तसेच बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावा असे आवाहन देखील या ठिकाणी राज्य सरकारकडून केले जात आहे. नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यात मिळणार आहेत. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. नवरात्रोत्सवानंतर लगेच दसरा आणि दिवाळी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. भाऊबीज म्हणून राज्य सरकारतर्फे नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये ऑक्टोबर महिन्यात देण्यात येतील असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात लाडक्या बहिणींना एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. तर येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत महिलांना हे 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच साधारण 6 ते 7 दिवसात लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यावर हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आतापर्यंत 3 हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना जुलै महिन्यापासून देण्यात येत आहे. ऑगस्ट महिन्यात पात्र महिलांना जुलै महिन्याचे पैसे देण्यात आले होते. कागदपत्राची त्रुटी किंवा अन्य कारणामुळे पैसे न मिळालेल्या महिलांना या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये सप्टेंबर महिन्यात देण्यात आले होते. म्हणजेच महिलांना आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. आता ऑक्टोबर महिन्यात आगामी 2 हप्त्याचे पैसे दिले जातील. तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. सणासुदीच्या दिवसामध्येच या महिलांना परत एकदा चौथा आणि पाचवा हप्ता म्हणजेच 3000 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठवले जाणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.